maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. चाकण_शिक्रापूर रस्त्यावर तेल गळतीमुळे अपघातांची मालिका, 22 दुचाकीस्वार जखमी, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. चाकण_शिक्रापूर रस्त्यावर तेल गळतीमुळे रस्ता प्रचंड धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे तब्बल 22 दुचाकीस्वार घसरून जखमी झाले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक धीरज मुटके यांनी आपल्या सहकाऱ्यांसह सोमनाथ पानसरे, शुभम चव्हाण, महेंद्र भोळे व बाबू चौधरी यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केलं. तसेच लाकडी भुसा टाकून रस्ता सुरक्षित करण्यासाठी त्वरित उपाययोजना राबवल्या. यामुळे मोठा अनर्थ टळला असून प्रशासनाकडून रस्त्यावरील तेल साफ करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे.